नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आज जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया आज दिवसभरामध्ये आपल्याला कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, वेंगुर्ला, महापन, कुडळ, महा मालवण, वायगणी, पोईप, कासल, कणकवली, दिग्रला, पदगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कुणकेश्वरकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी राहील आज दिवसभरामध्ये. वाडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम स्वरूपाचा. रत्नागिरीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. कोयना पाटांकडे जोर थोडा कमी आहे. माखजनकडे मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. काशीद, रोहा, नागोठाणा, रेवदंडा तसेच सुधागड, शिरगाव, कुलवण, आंबेवानी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. अलिबाग, सोंडी, पेझारी, पेन, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वसई विरार, शहापूर, वाडा, इगतपुरी, पालघर हा जो सर्व काही परिसर आहे, नाशिक जिल्ह्याचा काही परिसर, पालघरचा काही परिसर या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर नागपूरच्या उत्तर भागाकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. कामपट्टी, वाघोली, परशिवनी, कामठी, बडेगाव, बिछवा, वानेरा, उमरी, सावनेर तसंच कळमेश्वर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बाकी भागाकडे देखील पाऊस शक्यता आहे. मात्र दक्षिण भागाकडे हलक्या सरी, कोंडाली, काटोल, नरखेडकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्यामध्ये वारथी, चिखली, धर्मापुरी दक्षिणेला बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या मध्यम सरी. उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल या काही परिसरामध्ये आणि गोंदियामध्ये गोंदिया, लांजी, तिरोरा, वारसवनी, बालाघाट या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. साकोली देवरीकडे मात्र जोर कमीच बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. मार्कासा, राजोळी या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, चामोर्शी या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. मुरमगाव, कापसेकडे देखील हलक्या सरी. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागडच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण देखील कोरडे राहील, जोर कमी आहे. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती, चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बेकी, चिमूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो यवतमाळ जिल्ह्याकडे मात्र जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी तसंच पांढरकवडा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता दिवसभरामध्ये जोर जास्त आहे या ठिकाणी. तर रुई, जवई, आर्णी, द्यानी, साखरी, दिग्रस मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दारव्हा, लखेड, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कलाम, जोतमा हलक्या मध्यम सरी, तर फलेगाव, बाबुळगाव या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा होऊ शकतोय. वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूर या ठिकाणी जोर जास्त आहे, मात्र वर्धा, सेलू, तुळजापूर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम सरींची शक्यता आहे. तर उत्तर भागाकडे बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे अमरावतीमध्ये. अमरावती, बडनेरा, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, अचलपूर, चिखलदरा, चिखलदायरा, सालधारणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे अकोलामध्ये. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आज अकोलामध्ये जबरदस्त पाऊस जोर पुन्हा एकदा वाढत आहे. तर वाशिममध्ये बघितलं तर मरसूळ, मालेगाव, वाशिम मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. रिठाड, रिसोद हा जो काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता आहे. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो खानदेशामध्ये जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरकडे मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. फैजपूर, जानोरी, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवट, चोपडा, काढोरे, जालोद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. धरणगाव, एरंडोलकडे मध्यम स्वरूपाचा. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. धुळे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. साक्रीकडे जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. चिमठाणे, नरडाणे, सिंदखेडा, जेतपूर, शिरपूर या परिसरामध्ये मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे. आणि नंदुरबारकडे तर नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो नाशिक जिल्ह्याकडे बघितलं तर त्र्यंबक इगतपुरीकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. सिन्नर सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर, शिंगोटे, माळसाखरी, नागपूर, देवळाली या परिसरामध्ये हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. निफाड, सिन्नर जोर कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर हलक्या सरी तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळेल, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डीकडे जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये अहिल्यादेवीनगरकडे. तर राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे हलक्या सरी, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. पुण्यामध्ये या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. सुसगाव, पुनावळे, दायरी, सोनापूर, शेवापूर या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस बघायला मिळू शकतोय.
आणि साताराकडे जर बघितलं तर मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगेवाडी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्रा, कितेवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. आणि मित्रांनो सोलापूरकडे जर बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या मध्यम सरी या ठिकाणी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. तसेच माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी मध्यम स्वरूपात देखील होऊ शकतो. सोलापूर आणि अक्कलकोटचा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा वाढलेला आहे. सोलापूर, मुष्टी, नलदुर्ग, वेलसंग, अक्कलकोट, सलगर, वागदरी, अलूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा वाढलेला देखील बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे सांगली, तासगाव, कुची, नागज, विटामायनी हलक्या मध्यम सरी, कुरुंदवाड, कुडाची अथणी जोर कमी आहे. आणि कोल्हापूरमध्ये जर बघितलं तर कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी आणि जोर वाढलेला आहे. कोकरूड, मलकापूर, पोरवाळा, संगरूळ, राधानगरी, गगनबावडा या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तरंग क्षेत्राकडे हलक्या मध्यम सरी गंगापूर, वैजापूर, पैठण या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच सेंद्रा मेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय, जोर जास्त आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी बघितलं तर दौलताबाद, फायदेव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडेश्वर नगर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. उत्तरेल जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी बीड, गेवराई, माजलगाव, वडवणी, तळगाव, शिरसाळा, अंबेजोगाई, धारूर, केजी, अळमचोसाळा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये भाग बदल जोरदार होऊ शकतोय. धाराशिवकडे जोर थोडा वाढलेला आहे. कळंब, मासा, तारकभूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तुळजापूरकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. लातूरमध्ये हलक्या सरींची शक्यता. लातूर, औसा, निलंगा, शिवनाथपाल, उदगीर हलक्या मध्यम सरी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अहमदपूर, बर्दापूर हलक्या सरींची शक्यता आहे आणि परभणीकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हलकी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, भोकर, पेठुमरी, धर्माबाद, निजामाबाद, मुखेड, कंधार हा जो सर्व काही परिसर आहे. पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. हिमायतनगर, उमरखेडकडे जोर कमी आहे. आणि हिंगोलीमध्ये जर बघितलं तर हिंगोलीच्या उत्तरेला जोर जास्त आहे. जतपूर, सापतगाव मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. इनापूर, खंडाळा, पुसदकडे देखील जोर वाढलेला आहे. मात्र औंढा नागनाथकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. एकंदरीत जर बघितलं तर खानदेशामध्ये, विदर्भामध्ये आणि किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर थोडा कमीच आहे. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.